Audio Jungle.
मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. पुतळा दक्षता समिती आणि आरपीआय अशोक कांबळे गट यांच्या वतीनं अन्नदान, भीमगीतांचा कार्यक्रम. मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समिती आणि आरपीआय अशोक कांबळे गट यांच्या वतीनं अन्नदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. तसेच भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी नदीवेस आणि बौद्ध वसाहत येथील शालेय विद्यार्थिनींनी लेझिम कलाप्रकार सादर केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आमदार इद्रिस नायकवडी, आमदार आयुक्त रविकांत अडसूळ, आरपीआय अशोक कांबळे पक्षाचे संस्थापक आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक गणेश माळी, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, राजू कांबळे, बाबासाहेब आळतेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष अभिजित आठवले, डॉक्टर रविकुमार गवई, भास्कर जगताप, अविनाश जकाते, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, प्रमोद वायदंडे, राम कांबळे, प्रमोद कांबळे, रिंकू कांबळे, शब्बीर चिवेलकर, संजय कांबळे आणि सागर दरबारे यांच्यासहित विविध पक्ष, संघटना आणि विविध क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समिती आणि आरपीआय अशोक कांबळे गट यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या अन्नदान कार्यक्रमास आणि भीमगीतांचा कार्यक्रमास भीम सैनिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गायक अमोस मोहिते, प्रसाद नाणा, समर्थ कांबळे, विनोद सन्मुख, उद्धव जाधव, नीता ठाकूर, सलील शेख यांनी भीमगीते सादर केली. यावेळी नदीवेस आणि बौद्ध वसाहत येथील शालेय विद्यार्थिनींनी लेझिम कला प्रकार सादर केला.
नमस्कार. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्र बघून आपण सर्वांनी प्रेरणा घेऊन जे काही सामाजिक काम करायचं आहे किंवा त्यांच्या विद्यार्थी दशेमध्ये त्यांनी केलेला जो स्ट्रगल आहे आणि या विश्व मानवापर्यंत त्यांनी जी काही ख्याती पोहोचलेली आहे, तर त्यांचे आदर्श घेऊन प्रशासकीय कामकाज किंवा सामाजिक कामकाज नेहमी नेहमीच प्रेरणा देणार ठरणार आहे. या जयंतीनिमित्त आज सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी मिरजच्या पुतळा दक्षता समितीच्या माध्यमातून विविध प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले गेले आहेत आणि येत्या बुधवारी किंवा गुरुवारी पी डब्ल्यू डी मार्फत किंवा महानगरपालिकेच्या बांधकाम विभाग आणि सर्व विभागाची एक जॉईंट मीटिंग या ठिकाणीच आयोजित करून या ठिकाणी जे काही बारीक सारीक प्रश्न आहेत तर ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. महानगरपालिकेच्या चालू वर्षाच्या बजेटमध्ये सुद्धा काही तरतूद करता आली तर ते चांगल्या प्रकारे भरीव तरतूद या निमित्तानं करण्याची मी ग्वाही देतो आणि कुठलाही विषय प्रलंबित महानगरपालिकेच्या वतीनं राहणार नाही अशी मी ग्वाही देतो. सर्वांना पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि विनम्र अभिवादन.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसवा जयंतीनिमित्त आज मिरज शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता कमिटी या कमिटीच्या वतीने आज तुम्हाला सांगतो या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम व भीमगीताचा जो सकाळपासून कार्यक्रम चालू आहे आणि तसंच नदीवेस बौद्ध वसाहतमधून जे लहान विद्यार्थ्यांनी जवळजवळ शंभरभर विद्यार्थ्यांनी लेझिम आणि दांडपट्ट्याचा इथे जो कार्यक्रम जे दाखवला गेला सर्वांच्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सर्व मंडळांना एक विनंती करतो, संपूर्ण मंडळाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर येऊन मिरवणुकीची सांगता समारंभ करावं आणि डॉल्बीचा आवाज कृपया आपण कमी ठेवावं आणि मद्यपान धूम्रपान जो कोण कार्यकर्ता करत असेल त्यांना बाजूला ठेवण्यात यावं अशी सूचना आणि अशी विनंती मी या ठिकाणी करतो. जय भीम, जय मा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसवा जयंती निमित्त सर्व मिरजकर, मिरज तालुका, सांगली जिल्हा यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.